सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
आणि या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी आणि प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी आपली ही यूट्यूब वाहिनी नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. बघूयात आजचा प्रश्न. आजचा प्रश्न क्रमांक, कुपन क्रमांक आहे 44. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या सदराअंतर्गत आजच्या कुपन क्रमांक 44चा प्रश्न आहे, महेश काळे गुरुपौर्णिमा कधी साजरी करतात? महेश काळे हे गुरुपौर्णिमा आपल्या आईच्या पुण्यतिथीच्या दिवशी साजरी करतात आणि तो दिवस आहे 6 ऑगस्ट, 6 सप्टेंबर की 6 ऑक्टोबर? तर यापैकी अचूक उत्तर आहे 6 ऑक्टोबर. महेश काळे गुरुपौर्णिमा 6 ऑक्टोबर या दिवशी साजरी करतात. पर्याय क्रमांक 3 यापुढे बरोबरची खूण करून अचूक टिक करून तुम्ही आपले उत्तर नोंदवायचे आहे आणि स्पर्धेत सहभाग देखील नोंदवायचा आहे. पुढील प्रसिद्ध होणाऱ्या सर्व कुपनची व प्रश्नांच्या उत्तरांची माहिती मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना best of luck. Thank you.